आणि आमच्या वहिनीबाईचे डोळे जरा पाण्याने डबडबलेत, कारण लेक सासरी जाणार आहे. वरमाई नवरीबाई कसा डान्स करतात छान. तिची अरमाळ्याची सती येडू डोंगरावर नानती, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. क्या बात है, मग नवरी नटली. वरमाई थोडी तरी करा घाई, थोडी तरी करा घाई, स्टेजवरती या वरमाई. बघा खूप सुंदर गाणं आहे आणि गाणं शेवट आहे. सर्व पोरींनी पुढे यायचं, तुम्ही घाबरायचं नाही, डान्स करू नका, पण स्टेजवरती या. कलोरे आहे तर डान्स करायला या. तुमच्या मित्र कंपनीचं मत आहे. जोरदार टाळ्या साहेबांसाठी, जोरदार जोरदार. जोडीनं यायचं, जोडीनं. आले आले आले. वहिनीबाई घाबरत नाहीत आमच्या, पण साहेबच घाबरतात. हा मग हम्म. कार्यक्रम घ्यायचा साहेब. बघा असा नवरा बायकोचा विचार असला पाहिजे. वहिनी साहेब सांगतात, ताई आमच्या सर्व घरादारापेक्षा साहेबांचा जास्त मत होतं की हाच कार्यक्रम पाहिजे, हाच कार्यक्रम पाहिजे, हाच. जोरदार टाळ्या साहेबांसाठी, जोरदार टाळ्या. बघा नाचायच्या आधी बक्षीस आला आहे का मला गरीबाला. गरीब माणसं कलावंत म्हणजे गरीब आहे का नाही? म्हणून जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा. नाचतील का ते? बघा किती मोठं बंडल आहे का? तुम्ही नाचल्यावर सगळं बंडल उधळतं म्हणते ती. अगर ना मिलते इस जीवन में लेके जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा बघा बघा किती मोठे पैसे. फोटो काढायचा आहे का? फोटो घ्या असा. म्हणून असा महादेव मोठा जती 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 जती. आहा साहेब आहा हो. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती. हो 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 कुणाला बोलू? सोनू, सोनू मेरी जान, इधर आ जाओ, आ जाओ, आ जाओ. इथे फक्त उभा राहा. सोनूताईसाठी जोरदार टाळ्या. नवरी बाई त्या. क्या बात, क्या बात. उभा राहा. कुठे भैयू? तुम्ही इकरी इकरी इकरी. या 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 या. आजीबाई बी आल्या, आजीबाई बी आल्या. माऊली गराडे कुठे? माऊली, माऊली कुठे? माऊली बघा, उभा राहा, उभा राहा. माऊली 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 इकडे आली, चालली आहे का? माऊली कुणीकडे बी चालली. माऊली नाव आहे, माऊली नावाची माणसं भितात का? क्या बात. आजीबाईने सुद्धा शंभर रुपये दिले नावाला. चला बाया वर माईच्या वर बापाच्या गावाला. क्या बात. एकट्याला माऊलीचा दादा ओ शंभर रुपये वाले फक्त शंभर रुपये देऊन गेले. मामा मामा परत शंभर रुपये घेऊन आले. माऊली माऊली, राजा शिवा छत्रपतीचं जॅकेट अंगावर आहे, मग भ्यायची काही गरज आहे का? म्हणून असा महादेव मोठा जती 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 जती. आहा ए असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती, असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. वरमाई नवरीबाई कसा डान्स करतात छान. तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तिची यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. हा
तिच्या यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तिच्या यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
हो क्या बात है. आहा हो रे. अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग.
रामलिंगाच्या ठिकाणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग,
तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथं आटत नाही पाणी ग.
आटत नाही पाणी ग, तिथं आटत नाही पाणी.
तिथलं बसतान आईच्या हाती, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तिथलं बसतान आईच्या हाती, तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, क्या बात है. मग नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. आहा
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
चला हो द्या हो. सुरेखा देवकते कुठे? सुरेखाताई, सुरेखाताईच्या नावाने सुद्धा एफ आय आर फाटलेला आहे आणि सुरेखाताईने सुद्धा स्टेजवर यावं, नाचायचं नाही पण यावं, नाही का? परिवार आहे. आणि आमच्या वहिनीबाईचे डोळे जरा पाण्याने डबडबलेत, कारण लेक सासरी जाणार आहे, लेकीचं लग्न आहे, म्हणून मला वाटतं स्टेजवर आलं पाहिजे सुरेखाताई. जोरदार टाळ्या सुरेखाताईसाठी, जोरदार टाळ्या. कुठे कुठे त्या? बोलवा पटश्री. जोरदार टाळ्या, महिला मंडळ टाळ्या.
दोघीचा डान्स. आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्यानं जाय. आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्यानं जाय. मग माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय. माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय.
माशानं मारलाय धक्का ग पाणी झुळझुळवाय. माशानं मारलाय धक्का ग पाणी झुळझुळवाय.
आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्यानं जाय. आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्यानं जाय. आता माशानं मारलाय दणका ग पाणी झुळ, माशानं मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय.
माशानं मारलाय धक्का ग पाणी झुळझुळवाय. माशानं मारलाय धक्का ग पाणी झुळझुळवाय.
आणि येडूची माळ हरवली मला गावत नाही, देवीची माळ हरवली मला गावत नाही, गावली माळ रामाला बाळू देतच ना.
बाळ देतच नाही गावली बाळ रामाला बाळ देतच नाही.
ओ हो, काजल करडिले, काजल करडिले, कुठे बसले तुम्ही, कुठे बसले तुम्ही? काजल ताई, क्या बात, क्या बात, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. दाजी लय आठवण येते दाजी. रोहित, रोहित करडिले, रोहित कुठे दाजी? दाजी कुठे दाजी? भाग्य गए क्या दाजी? नाही, पळून तर जाणार नाही, लांब असतील कुठेतरी बसलेली. रोहित कर्डिले यांनी स्टेजवर यायचंय. मनपूर्वक आभार, धन्यवाद. म्हणून मग येडूची माळ हरवली मला गावत नाही, देवीची माळ हरवली मला गावत नाही, गावली माळ रामाला भाव देतच नाही,
रामाला बाळ देतच नाही गावली बाळ रामाला बाळ देतच नाही.
गावली माळ रामाला आम्हा येडू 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 आम्हा येडू दोघी बहिणी गप्पा वाऱ्यानं जा, आम्हा येडू दोघी बहिणी गप्पा वाऱ्यानं जा. माशानं मारलाय दणका गप्पानी झुळझुळ, माशानं मारलाय दणका गप्पानी झुळझुळ वाय.
माशानं मारलाय धक्का ग पाणी झुळझुळवाय. माशानं मारलाय धक्का ग पाणी झुळझुळवाय.
चलो आहा. आंबाची परडी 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 आंबाची परडी हरवली मला गावत ना, देवीची परडी रवली मला गवत ना. गावली परशुरामाला परसू देतच ना.
गावली परसू बाळाला.
आम्हा येडू दोघी बहिणी ग पदर भरण जा, आम्हा येडू दोघी बहिणी ग पदर भरण जा. मशान मारलाय दणका ग पाणी झुळझुळवा, मशान मारलाय दणका ग पाणी झुळझुळवा.
माशाने मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय, माशाने मारलाय दणका ग पाणी झुळझुळवाय.
क्या बात है! ओहो! ओहो! धनगराची नार बानुचंद्राची कोरा, धनगराची नार बानुचंद्राची कोरा. वा वा वा. धिंग टाक धातडांग धिंग टाक रताक धिंग टाक धातडांग धिंग. धनगराची नार बानुचंद्राची कोर, धनगराची नार बानुचंद्राची कोर. वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार. वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार. हाती मोत्याचा चुडा, मुखी पानाचा विडा, हाती पानाचा विडा, मुखी पानाचा विडा, हाती मोत्याचा चुडा, मुखी पानाचा विडा. बघा, हाती मोत्याचा चुडा. ओ ताई, नजरेची धार वेडा झालाय मल्हार, बया देव मल्हार. नजरेची धार वेडा झालाय मल्हार, बया देव मल्हार. चलो. हो.